स्वामी झोपला नाहीत अजून?
नाही, झोप येत नाहीये.
का? काय झालं?
आमच्या भक्ताची काळजी आम्हाला सतावते. आमचा एक भक्त चुकीच्या पद्धतीने विचार करतोय, त्याची आम्हाला काळजी वाटते. चुकीच्या मार्गाने विचार करून तो स्वतःलाही त्रास करून घेतोय आणि दुसऱ्यालाही त्रास देण्याचा विचार करतोय. अरे, ही सुडाची भावना असते ना, ही माणसाला कधी स्वस्थता लाभून देत नाही. आणि असं मग अस्वस्थ कलुषित झालेलं मन मानसिक शांतीपासून दूर जायला लागतं. अरे, सुडाची भावना ही मुळातच वाईट. ती एकदा का माणसाच्या मनात पेटून उठली ना की मग माणूस नाना तऱ्हेने चुकीचे विचार करू लागतो. त्याची सारासार विवेकबुद्धी नष्ट होते. म्हणून माणसानी सुडाच्या भावनेपासून दूर राहणं नेहमी इष्ट. आणि ज्याला ते तसं राहता येत नसेल ना, त्यांनी परमेश्वराचं नाव घ्यावं.